दादा, नाव, पत्ता आणि म्हशीची काय तक्रार होती सांगा की.
नाव राहुल मलगोंडा पाटील.
राहुल पाटील.
हां.
हां.
म्हस गाब धरायला जमत होती.
बरं बरं.
ती गाबच धरत नव्हती.
बरं बरं.
मग बरेच औषध झाले, पण काय गाब धरत नव्हती ती मग.
हां हां. मग कुणाला पत्ता मिळाला?
मग पट्टणकोडोली पूजा डॉक्टरांचा पत्ता मिळाला.
बरं बरं. हां, मग त्यांनी ट्रीटमेंट केली.
मग त्यांनी ट्रीटमेंट केली, होमिओपॅथिक औषध दिलं.
डॉक्टर मानेसाहेब इचलकरंजी.
हां, मानेसाहेब इचलकरंजी यांचा पत्ता दिला.
हां हां.
आणि ते औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर बराच फरक पडला आणि आता म्हस गाभण आहे.
गाभण आहे. ठीक आहे. किती महिने गाभण आहे?
आता 3 महिन्याची गाभण आहे.
बरं, आता दूध केवढं चालू आहे?
सकाळी 2.5-3. संध्याकाळी 2.5-2 लिटर दूध चालू आहे.
ठीक आहे. गाभण आहे ना?
गाभण आहे.
होमिओपॅथीचा रिझल्ट आला ना?
हो, होमिओपॅथिकमुळे रिझल्ट आला.
होमिओपॅथीबद्दल तुम्ही समाधान आहे?
होय, अगदी समाधान.
ठीक आहे. कुठल्या डॉक्टरने ट्रीटमेंट केली म्हटलं?
डॉक्टर पुजारी, पट्टणकोडोली.
आणि डॉक्टर इचलकरंजी.
माने. इचलकरंजी.
त्यांच्या औषधानं गाभ धरली.
होय.
ठीक आहे.